नमस्कार मंडळी, आज आपण करणार आहोत मेथीची भाजी. तर मेथीची भाजी करायचे प्रकार पण फार आहेत. तर थोडीशी कडू असते. मेथीची कच्ची भाजी घेताना म्हणजे त्याचे पाल जो असते ना, मेथीची पाने एक लांबट असे मिळतात आणि एक गोलाकार मिळतात. जे लांब पानं असतात ना थोडीशी कडू होते आणि गोलाकार जो असतात ना त्याची कडवटपणा थोडीशी कमी असते. तर मेथीची भाजीची थोडीशी कडूपणा कमी करायचा असेल तर एकदा स्वीट कॉर्न घालून मेथीची भाजी बनवा आणि त्याची चव बघा, त्याची कडवटपणा निघूनच जातो. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवू. मोहरी, जिरा, बारीक चिरलेले कांदे आणि लसूण पेस्ट घालून मिक्स करून घ्या. आणि हिरवी मिरची आपण कट करून घातले तरी पण चालते, नाहीतर पेस्ट करून घातले तरी पण चालते. भाजी थोडीशी तिखट पाहिजे असेल तर पेस्ट करून घालायचा. कांदे सगळे परतून झाले की थोडीशी हळद घालून मेथीची भाजी आधीच निवडून स्वच्छ करून पाण्यात धुवून घेतले आहे, बारीक कापून घेतले आहे आणि आता ह्या फोडणीमध्ये घालून सगळे मिक्स करून घ्यायचा. मेथीची भाजी म्हणजे गुणधर्म फार आहेत. मेथीची दाणे पण आणि मेथीची भाजी पण अतिशय गुणवर्धक असतात. ह्याच्यामध्ये सगळे भाज्या मिक्स करून घेतले आहे. तर पहिले थोडेसे माझ्याकडे उकडून घेतलेले स्वीटकॉर्न होते. भाजी आपली पूर्णपणे तेलामध्ये वितळून झालं की शिजवलेले थोडीशी तुरीचे डाळ घातले, ते पण सगळे भाजीमध्ये मिक्स करून घेतले आहे. आणि थोडीशी शेंगदाण्याचे कूट ह्याच्यामध्ये घातले की चव एकदम छान होते आणि कडवटपणा पण कमी होतो. सगळे मिक्स होऊपर्यंत परतून घ्यायचा. मग नंतर आपल्या चवीनुसार मीठ घालून शिजवून घ्यायचा. गॅस बारीक ठेवून शिजवून घ्यायचा. सगळे भाजी आपली शिजून तयार झाले की लास्टला मक्याचा दाणा त्याच्यात घालून थोडीशी वाफ देऊन द्यायचा. तयार झाले की सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊन उकलेले स्वीटकॉर्न त्याच्यावरती डेकोरेशनसाठी घालायचा आणि आपली भाजी तयार आहे. चपाती भाकरीसोबत रेसिपी आवडली तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चवदार आणि पौष्टिक आपली भाजी तयार.